स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
पलूसमध्ये 100 रुपयाच्या स्टॅम्पचा तुटवडा, स्टॅम्प विक्रेते परवाना नूतनीकरणाच्या प्रतीक्षेत. पलूस शहरात 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरचा तुटवडा. शहरात गत काही दिवसांपासून 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरचा तुटवडा जाणवू लागला आहे. त्यामुळे स्टॅम्प पेपर मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना वनवन भटकावे लागत असल्याचे चित्र शहरात दिसून येत आहे. शेतकऱ्यांनी शेतीची मशागत करून ठेवली आहे. आता खरीपाचा हंगाम तोंडावर आहे. बी बियाणे, खते, पेरणी आणि शेतीसाठी लागणारा खर्च पाहता शेतकऱ्यांची आता पीक कर्ज काढण्यासाठी लगबग सुरू आहे. त्यासाठी आवश्यक कागदपत्रांसह स्टॅम्प पेपरची शेतकऱ्यांना आवश्यकता भासत आहे. असे असले तरी शहरात 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर शेतकऱ्यांना मिळत नसल्याची ओरड होत आहे. सध्या स्टॅम्प विक्रेत्यांजवळ स्टॅम्प पेपर उपलब्ध नाहीत. स्टॅम्प विक्रेत्यांचे परवाने नूतनीकरणासाठी गेले आहे, ते लोकसभा निवडणुकीच्या कामामुळे अडकले असे कारण सांगितले जात आहे. बँकेच्या कामकाजासाठी स्टॅम्प दिले जात नाहीत, यासाठी लोकांना भटकावे लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना स्टॅम्प पेपर उपलब्ध करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. ग्रामीण भागातील शेतकरी असल्याने त्यांना आपली सर्व कामे बाजूला सारून स्टॅम्प पेपर मिळवण्यासाठी सध्या भटकंती करावी लागत आहे. लोकांची आर्थिक पिळवणूक सुरू आहे. याबाबत रजिस्टर कार्यालयाकडून मात्र कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. याबद्दल संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. याबाबत मध्यवर्ती प्रशासकीय इमारत येथील प्रभारी दुय्यम निबंधक SC Kudalkar यांना विचारले असता त्या म्हणाल्या, सर्व स्टॅम्प विक्रेत्यांच्या परवान्यासाठी प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवले आहेत. आमच्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत याबाबत सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. येत्या 2-3 दिवसात सर्व परवाने नूतनीकरण होतील व स्टॅम्प सहज उपलब्ध होतील यासाठी प्रयत्नशील आहे.